तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, पावसाचे दिवस आहेत, शेतातल्या कामातले दिवस आहेत, तरीसुद्धा सकाळच्या वेळेस आपण मोठ्या संख्येनं संपूर्ण गाव या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस मतदान केल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुलजी गांधी यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं होतं आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेस आयच्या सर्व कार्यकर्ते एक दिलानं सगळीकडे काम केल्यामुळं आपल्याला हा विजय प्राप्त होऊ शकला आणि तेवढं मतदान आपल्याला या ठिकाणी मिळालं. आपल्याला जेवढा पवार साहेबाचा आदर आहे, उद्धव ठाकरे साहेबाचा आहे, जेवढा आपल्याला या ठिकाणी राहुलजी गांधी यांचा आदर आहे, तेवढाच आपल्याला मुंडे साहेबाबद्दल, जानकर साहेबाबद्दल, समाजामध्ये वेगवेगळ्या पक्ष सोडून लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांना तेवढाच आदर ह्या नेत्यांसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आहे.
5 मिनिटात संपत आहे, रेंज नसेल. येतो. हां.
आणि ही पक्षाच्या पलीकडची काही माणसं असतात. हे करत असताना मागच्या 15 वर्षामध्ये आपण आमदार असताना आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या दृष्टीने दोन महत्त्वाची कामं असतात. एक पाण्याचा, दुसरा विजेचा आणि तिसरा रस्त्याचा. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आपण सीना कोळेगाव धरण पूर्ण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं, हिवरड्याचा तलाव केला, साकतचा तलाव केला, संगमेश्वर प्रकल्प केलं, तुमचं सोनगिरीचा तलाव केला, वाकवडचा तलाव केला. ही मोजकी कामं आपल्या भागातली मी फक्त सांगतोय. या ठिकाणी गिरलगावचा, घुलेवाडीचे हे दोन तलाव आपण आपल्या काळामध्ये केले. मधुभाऊनी त्याचं काम चांगल्या पद्धतीनं केलं. धरण जर झालं तर खऱ्या अर्थानं त्या भागाचा विकास होतो आणि ती धरणं 100% करण्याचं काम आपण पूर्ण केलेलं आहे. त्या पाण्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होतोय. आपण जी धरणं केलेली आहेत त्या धरणामध्ये जी पाणी साठा आहे तो पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा तो साठा तसाच राहणार आहे. ते शाश्वत पाणी आहे. आपल्या विरोधकांनी मागच्या इलेक्शनला काय केलं, गावामध्ये जायचं, नदी नाला उकरायचा आणि त्या ठिकाणी आम्ही काहीतरी करतोय अशा पद्धतीनं दाखवायचं. ती नदी नाला पुढच्या वर्षी एकाच पावसात गाळाने भरतो. आम्ही त्याच्यावर काही टीका केली नाही, ते करतायत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करतायत. आम्ही केलेलं काम आज मतदारसंघामध्ये शाश्वत पाणीचा फायदा शेतकरी घेतोय आणि पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा त्या शाश्वत पाण्याचा फायदा होणार आहे.
ह्यांनी केलेल्या नदी नाल्याचं गाळ एकाच वर्षात त्या ठिकाणी अडकून, ती सुद्धा गावामध्ये 8-10 किलोमीटरची नदी नाला असतोय, करायचं रस्त्याच्या साईडला 200-400 मीटर आणि परत स्वतःच्या खिशातून केलं म्हणायचं आणि 6 महिन्यांनी त्याचं बिल उचलायचं. असलं काम ह्या विरोधी पक्षाच्या लोकांनी केलंय. दुसरा आपल्या शेतकऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न असतो विजेचा. आपण येसवंडीचं 33 kV केलं, वरुडचं केलं, तुमच्या सुकट्याचं केलं, तुमच्या परांडा तालुक्यातले काही केले, 220 kV substation केले, 10, 15, 33 kV आपण केले. ह्या 4.5 वर्षामध्ये एक तरी नवीन 33 kV झाला असेल तर तुम्ही मला सांगा. या ठिकाणी आपल्या काळामध्ये जे मंजूर होतं 33 kV ते आपण आमदार असता तर आतापर्यंत पूर्ण झालं होतं, परंतु आज हे काम विरोधी पक्षाचं या ठिकाणी जे आज पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांनी ह्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळं हे 33 kV आपल्या भागामध्ये झालेलं नाही. ह्याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा विषय, भूमला आपण तहसीलची बिल्डिंग नवीन केली, DYSP office केलं, सेंट्रल बिल्डिंग केली, कोर्टाची बिल्डिंग केली, ITIची बिल्डिंग केली, सामाजिक न्याय बिल्डिंग केली. ह्या बिल्डिंग सगळ्या तुम्हाला दिसतंय, तिथं ऑफिस चालू आहे. ह्यांच्या काळामध्ये एक नवीन इमारत उभा केलेली ह्यांनी दाखवा. मी कुणावर तरी टीका करायचं म्हणून सांगत नाही, परंतु ह्यांनी एकही इमारत ह्यांनी आजपर्यंत 5 वर्षामध्ये ऑफिस कुठलं उभा केलेलं नाही. त्यांनी सांगितलं की मी आरोग्यमंत्री आहे, हा दवाखाना आणला, तो दवाखाना आणला, रोज एक नवीन दवाखाना मंजूर केला म्हणून ती त्यांच्या सोशल मीडियाला टाकते. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, 15 वर्षापूर्वी जे आपण केलेले दवाखाने आहेत, आज जर तुम्ही आजारी पडला तर जुने आम्ही केलेल्या दवाखान्यात जाता काय सावंतनी केलेला कुठला नवीन दवाखाना आहे आपल्या मतदारसंघात? कोरोनामध्ये तुम्ही आजारी पडल्यावर आम्ही केलेल्या दवाखान्यातच तुम्ही ऍडमिट झालात. ह्यांनी जी दवाखाने 10 मंजुरी आणल्या त्यातला दवाखाना कोण गेलंय का बाबा? असलं तर सांगा, काही अडचण नाही आम्हाला. सर्व गोष्टी कागदावर आहेत. फक्त एका जागेवर भूमला 1-2 पिलर त्यांनी तिकडे उभा केलेले आहेत आणि आम्ही दवाखाना मंजूर केला, ह्याला अजून वर्ष 2 वर्ष काही होत नाही आणि लोकांना फसवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आरोग्य खात्याचे जेवढे दवाखाने आपल्या मतदारसंघातले आहेत ते सगळे आपण आपल्या काळामध्ये केलेले आहेत. हा विषय आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. ह्यांच्या माध्यमातून आरोग्य खातं त्यांच्याकडे असताना सुद्धा एकही नवीन खोली सुद्धा नवीन त्यांची नवीन दवाखान्याची झालेली नाही. दुसरा महत्त्वाचा विषय, आपण आताच पीक विम्याचा विषय काढला.
ह्यावेळेस आपण आमदार नाही तरी सुद्धा विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं. गेल्या 5-6 महिन्यापूर्वी आपण प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलच्या 2-4 गावाला गेलो, पिकाची पाहणी केली, कलेक्टरला रिपोर्टिंग केलं, अधिकाऱ्यांना सांगितलं आणि 25% पीक विमा आपल्या शेतकऱ्यांना मिळवून दिला. आंदोलन केल्यामुळं, विरोधी पक्षाचं काम केल्यामुळं ती 25% पीक विमा आपल्याला मिळाला. त्याच्यानंतर आज राहिलेला 75% पीक विमा आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून आपला प्रयत्न चालू आहे. ह्या सरकारने काय सांगितलं की मोबाईलमध्ये ज्यांनी तक्रार नोंदवली त्यांनाच पीक विमा मिळणार. आपलं म्हणणं आहे की तुम्ही ही मोबाईल धरा, इथं बसलेला 1-2 जण सुद्धा मोबाईलवर त्यांची तक्रार नोंदवू शकत नाही, मी सुद्धा करू शकत नाही, ही बाकीची तर शेतकरी करणारच नाही. ह्या सरकारला पीक विमाच द्यायचा नाही म्हणून तुम्ही तक्रार नोंदवा अशा पद्धतीचा अटी शर्ती ते टाकतायत. आपलं म्हणणं आहे की पीक विमा हा सरसकट राहिलेल्या लोकांना 75% दिला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण पत्र दिलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, भविष्यात आणखीन संघर्ष करण्याची आपली या ठिकाणी तयार आहे. पीक विम्याबद्दल 5 वर्षामध्ये पालकमंत्र्याच्या तोंडातून एक शब्द तरी निघालाय का पीक विम्याबद्दल? उलट त्यांना संधी होती, आमदार होते, मंत्री होते, त्यांना पीक विमा आम्ही मिळवून देतो म्हणून बोलू शकले असते. एक शब्द त्यांनी काढलेला नाही. दुधाचं आपला भाग सगळ्यात महत्वाचा आहे. 5 रुपये अनुदान मिळालं पाहिजे म्हणून आपण मागणी केली सरकारकडं, आंदोलन केलं, सरकारने ही 5 रुपये मंजूर केले, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना 5 रुपये कोणालाही मिळालेले नाहीत. तर त्याच्यामध्ये परत अटी शर्ती एवढ्या टाकल्या की तुम्हाला त्या अटी शर्तीची पूर्तता करता येणार नाही. 2 गावांनी आपल्या मतदारसंघातल्या अटी शर्ती पूर्ण केल्या, तर एका गावाला 50 लाख रुपये मिळाले, एका गावाला 40 लाख रुपये मिळाले. पण सगळ्या गावामध्ये अटी शर्ती पूर्ण होऊ शकत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना अनुदान द्यायचंच नाही म्हणून अटी शर्ती टाकायचं आणि आपल्या दूध उत्पादकाचं नुकसान करायचं, अशा पद्धतीनं हे सरकार आपल्या शेतकरीच्या विरोधातले निर्णय घेत आहे. लोकसभेला सगळ्यात महत्त्वाचे 2 प्रश्न होते. एक, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. 10-11 हजारापर्यंत एकदा आपल्याला सोयाबीनला भाव मिळाला. शेतकऱ्याला जर तेवढा भाव मिळाला तर त्याला पीक विम्याची गरज नाही, अनुदानाची गरज नाही, कसल्या मदतीची गरज नाही, त्याला भाव योग्य मिळाला पाहिजे. परंतु आता 4,500वर सोयाबीन येऊन बसलंय. आपण 2-2 वर्ष काही लोकांनी सोयाबीन गावामध्ये घरामध्ये ठेवले, आज भाव येईल उद्या भाव येईल, परंतु हे सरकारने लोकसभेनंतर तरी शहाणे होतील असं वाटलं होतं. लोकसभेनंतर सोयाबीनचा भाव काय सरकारने केलाय? 5,000 रुपये त्यांनी त्याची कमीत कमी आधारभूत किंमत काढली. आता सरकारने जर 5,000 सोयाबीनची किंमत फिक्स केली असेल, तुम्हाला 10 आणि 11,000 मिळणार कसं?
हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. फक्त सोयाबीनबद्दल नाही, इतर धान्याबद्दल आणि पिकाबद्दल सुद्धा शेतकऱ्याला भाव मिळाला नाही, म्हणूनच भाजपच्या विरोधात, महायुतीच्या विरोधात लोकांनी मतदान केलं. लोकसभेला तरी थोडं मोदीजींबद्दल काही देशामध्ये कुठं कुठं वारं होतं म्हणून निदान लोकसभेला तेवढ्या तरी त्यांच्या जागा आल्या, परंतु खरा राग तर आता महाराष्ट्र शासनावर आहे आणि ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला तो राग दिसणार आहे. कांद्याच्या बद्दल ज्यावेळेस शेतकऱ्याकडे कांदा असतो त्यावेळेस निर्यात बंदी होती. आपला कांदा व्यापाऱ्याला विकला की निर्यात बंदी उठती, फायदा व्यापाऱ्याला होतो, शेतकरी तसाच सापडतो. त्याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. आपला गावामध्ये मी आमदार असताना ज्योतिबाच्या वाडीपासून ते नळी वडगावपर्यंतचा जो रोड होता एकाच टप्प्यात आपण मंजूर केला पंतप्रधान योजनेतून आणि एकाच टप्प्यात तो पूर्ण देखील झाला. गिरलगाव ते घुलेवाडीकडं आपण फक्त एक टप्पा 15 लाखाचा टाकला आणि घुलेवाडीहून आपल्या नळीकडे येणारे 15-15 लाखाचे दोन टप्पे टाकले. ह्याच्यामुळं तुमचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्याची आम्हाला जाणीव आहे. तुम्हाला अडचण आहे, तुमचा अप्रोच रोडकडं गावामध्ये येणाऱ्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी झालं नाही, ह्याची आम्हाला जाणीव आहे. परंतु पुढच्या भविष्यामध्ये घुलेवाडी ते पार नळी वडगाव आणि आपल्या हायवेपर्यंतचा रस्ता आम्ही 100% मार्गी लावू, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आपण खासदार निवडून दिलेले आहेत. आत्ताच घुलेवाडीमधून आम्ही खासदार साहेबांना हा रस्ता देण्याची विनंती केलेली आहे. तुमच्या गावामध्ये आपल्या गावातून इकडं पलीकडं आपल्या खर्ड्याकडं जाणाऱ्या रस्त्याची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्यावेळेस तिथल्या पुलाची अडचण होती, ती पूल आपण त्या ठिकाणी दिला. रस्ता देणं गरजेचं होतं, रस्ता आपण त्यावेळेस देऊ शकलो नाही, परंतु आमदार म्हणून निवडून आलो असतो तर नक्कीच तो रस्ता आपण दिला असता. आणि तो आपला सगळ्यात जास्त लोक त्या रस्त्याला राहतात ह्याची मला कल्पना आहे. सावंताला माहिती आहे का कुठल्या रस्त्याला तुमची किती लोक राहतात? खर्ड्याकडे जाणारा तुमच्या गावाची मागणी हे त्याला माहिती आहे का?
गावात आलं नाही त्यांनी.
तिथं पुलाची मागणी आहे का?
अहो, गावात बघितलं नाही तर माहितीच काय होईल त्याला? गावात बघितलं नाही.
वडगाव पाशाच्या अलीकडे आलेलंच नाही इकडं, प्रचारालाच नाही.
हा.
तुम्ही अर्ध्या तासात गिरोलीला येऊ शकता, मोटरसायकलवर येऊ शकता. मला असेल, भाऊला असेल, पात्रूडला संजू काका आहेत, भूमला हनुमंतराव आहेत, ह्या लोकांना तुम्ही भेटू शकता. ह्याच्याकडून निवडून दिलेल्या आमदाराला काम करून घ्यायचं लांब राहिलं, तुम्ही फक्त त्याची भेट घेऊन दाखवा, मी काही बक्षीस द्यायला तयार आहे. तुम्ही पुण्याला जावा, तिथं भेट होऊ शकत नाही, मुंबईला जावा, त्याची भेट होऊ शकत नाही. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगायचे रोज मतदारसंघात फिरून माझा काय मुका घ्यायचा आहे काय म्हणाला.
मी एक शब्दही खोटं बोलत नाही, माझ्याकडे त्याच्या भाषणाचे रेकॉर्ड आहे.
लाडकी बहिणांनी
अहो भैया, त्याच्याकडे जायचीच गरज नाही आता.
आणि मी तुम्हाला
काय जाऊन करायचंय त्याच्याकडे?
नाही नाही नाही, पण विषय काय, एखाद्या माणसाला निवडून आल्यानंतर तो म्हणतोय रोज मतदारसंघात फिरून माझा काय मुका घ्यायचा आहे का? ही मस्ती का आली तर पैशामुळे आली. पैसे कशातून आले तर अँब्युलन्सचा 6,000 कोटीचा घोटाळा केला. 6,000 घोटाळा कोटी लिहायचं सुद्धा मला जमत नाही. त्याच्यानंतर 2,000 कोटीचा घोटाळा केला. त्याच्यानंतर काल 250 कोटी रुपयाचा ते तुमचं कंत्राटी लेबर पोचवायचा या ठिकाणी घोटाळा केला. मग एवढे पैसे आले तर मी मतदाराला पैसे देऊन मतदान विकत घेऊ शकतो अशी त्यांची भावना आहे. गेल्या वेळेस त्याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणात यश आलं. त्याच्यामध्ये महिला भगिनींना 1000 रुपये त्यांनी दिले. वर्षाला 5 वर्षाला 5,000 रुपये, तर दिवसाला 50 पैसे सुद्धा येत नाही.
नाही साहेब, आमच्या गावात नाही दिले पैसे.
नाही नाही नाही,
चेक दिले पण पैसे नाही दिले.
10-10 हजाराचे चेक दिले.
पैसे नाही दिले.
विजू काका या पुढे या. विजू काका इकडं. आपल्या गावात दिलं नसेल चांगली गोष्ट आहे, पण महिला भगिनींनी 1000 रुपयासाठी त्यांना मतदान केलं नव्हतं. त्यांनी आश्वासन काय दिलं की मी तुमच्या उद्योगधंद्याला आणि बचत गटाला मार्केट मिळवून देतो आणि 10,000 प्रत्येक महिन्याला मिळून महिन्याला देतो, म्हणून महिलांनी त्यांना मतदान केलेलं होतं. लोकसभेच्या अगोदर त्यांनी परत 1000 रुपये दिले, कोणत्याही महिन्यांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आणि आता कुठलंच मोठं काम आपल्या भागामध्ये होत नाही म्हटल्यानंतर आता ह्या सरकारने लाडकी बहीण योजना आता सांगितल्या पद्धतीनं काढली. लाडकी बहीण महिलांना 1,500 रुपये दिले तर चांगली गोष्ट आहे.
अहो 10-10 हजार रुपयाचे चेक होते. एक एक माऊली झोपली नाही रात्रभर ती चेक सांभाळून सांभाळून. आणि ज्या बँकेत रुपया ना त्या बँकेचं द्यायचं, सही नाही त्याच्यावर. आम्ही बघितले कोणाचं, आमच्याच घरी झालं तर दुसऱ्याचं काय सांगणार?
हाय हाय नाही, आता ह्या वेळेस अगोदर चेक घ्यायचं, पैसे सोडायचे नाहीत त्याचे, आणि मतदान महाविकास आघाडीला करायचं. कारण त्याचे पैसे त्याच्या घरचे नाहीत. 6,000 कोटी रुपये कशाला म्हणतेत, 2,000 कोटी कशाला म्हणतेत, आणि उसाचा काटा हाणून ही पैसे गोळा केलेले आहेत.
आपलाच काटा हाणलाय की.
लाडली योजनेचं मी म्हणत होतो की चांगली योजना आहे, परंतु ही जर 5 वर्षापासून सुरू केलं असतं महिलांना तर महिलांनी त्यांना मतदान केलं असतं. निदान 2 वर्षापूर्वी सुरू केली असती तरी आपण समजू शकलो असतो, 1 वर्षापूर्वी केली असती तर आपण समजू शकलो असतो. आता आचारसंहिता लागणार आहे महिन्याने, इलेक्शन आहे 2 महिन्यांनी, एक पगार फक्त ती इलेक्शनला तुम्हाला इलेक्शनसाठी पैसे देते. परंतु आपण मी या ठिकाणी सांगतो की महिला महाराष्ट्रातले महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये महिलांना 1,500च्या ऐवजी 3,000 कायमस्वरूपी निधी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सुरू करणार आहोत. हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. ह्या सर्व गोष्टीचा आपण येणाऱ्या काळामध्ये विचार करा. आता उजनी धरणातून आपल्या मतदारसंघात पाणी आलं नाही ह्याच्याबद्दल चर्चा नाही. चर्चा काय 1,500ची, चर्चा काय मुरुम टाकण्याची. आपल्या तरुण पोरांना नोकरी मिळाली नाही ह्याची चर्चाच नाही. चर्चा मुरुमाची आणि 1,500ची चर्चा. आपल्या इथं 33 केवी होणं गरजेचं होतं, ती झाली नाही, त्याची चर्चा नाही. फक्त चर्चा 1,500ची आणि मुरुमाची. तर इथं आपण ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यांनी 5 वर्षामध्ये कसलंही काम या ठिकाणी केलेलं नाही, त्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी संजय गांधी निराधार योजना एकदा मंजूर झाली की आयुष्यभर मिळते, त्याची बैठकच ह्यांनी घेतली नाही.
3 वर्ष.
आपण 25,000 लोकांना पगारी केल्या, अंध, अपंग, महिला भगिनी, विधवा स्त्री, म्हातारी माणसं, हा 25,000 लोकांना ह्या 5 वर्षात कुणाला पगार मंजूर झाली?
गावात बी झालेले आहेत त्यावेळेस झाले.
अरे तिथं आयुष्यभर त्या माणसाला पगार चालू होती ना, त्याच्यात तुम्ही काहीच पाठपुरावा केला नाही. ती स्वतः आमदार त्याचे अध्यक्ष असते, त्यांनी बैठकच घेतली नाही. त्या योजनेकडे दुर्लक्ष करायचं आणि दुसरं कुठलं तरी नवीन त्या ठिकाणी लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. मागच्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीवर रोष होता की आम्हाला धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळं स्वाभाविक काही लोकांचा ह्या सत्तेतल्या लोकांवर रोष असायचा. त्यावेळेस फडणवीस साहेब काय म्हणाले होते की पहिलं कॅबिनेटला आमचं सरकार आलं तर आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. आज 10 वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, इथली बी आहे आणि केंद्रातली बी आहे, तरी सुद्धा त्यांनी धनगर समाजाला आरक्षण दिलेलं नाही. मी आमदार म्हणून काय केलं तर विधानसभेमध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून माझा तिथं अधिकृत प्रश्न आहे, मागणी केलेलं रेकॉर्ड माझ्याकडे. 2018 साली ही मी मागणी केली आणि आपल्याला ह्या समाजाला आपल्या भागामध्ये मोठा हा समाज आहे त्याला आरक्षण मिळण्याची मागणी आपण त्या ठिकाणी केली. मी आत्ताच सांगितलं, मुंडे साहेब असतील, जानकर साहेब हे आमच्या पक्षाचे नाहीत किंवा महाविकास आघाडीचे नाहीत, पण त्यांच्याबद्दल एक आदराची भूमिका आमच्या मनामध्ये नेहमी राहिलेली राहणार आहे. जानकर साहेबाला जर माढ्यातून तिकीट दिलं जात होतं, त्यांनी घ्यायला तयारी दर्शवली होती, तुम्ही टीव्हीवर बघवले असेल, पवार साहेब त्यांना द्यायला तयार होते, तर तिथं 100% ते निवडून येत होते.
नाही नाही, हे बरोबर आहे.
परंतु जिथं अडचणीची जागा आहे तिथं परभणीला ह्या महायुतीच्या लोकांनी त्यांना संधी दिली आणि त्यांना अडचण आली. ठीक आहे, तिथं अडचण आली. तुम्ही आता विधान परिषदच्या वेळेस जानकर साहेबाला आमदारकी देऊ शकत होता, त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्यांना महायुतीने त्यांना आमदारकी दिलेली नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर आपला सभापती भूम तालुक्याचे चोरमले साहेब होते, आपल्या इटचे भाऊसाहेब चोरमले, वाशीचे हाके साहेबाचे चिरंजीव श्रीकांत हाके तिथं होते, परांड्याला आपले शिंदे साहेब बँकेतले हे होते, संजय पाटील आपले जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक आहेत, सुळ गुरुजी आपल्या कारखान्यावर संचालक आहेत.
हो साहेब.
जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं ह्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं आपलं काम चालू आहे.
आलं उतरत 2 मिनिटं.
आणि म्हणून ही काही समाजासाठी नाही, कार्यकर्ता म्हणून आपण हे करतोय. कोणताही माणूस राजकारण करायचं असेल तर सर्व धर्म समभाव मानणारा आपला पक्ष सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेल्याशिवाय कुणी राजकारण करू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं काही महत्त्वाचं काम असेल तर गिरोलीला तुम्ही अर्ध्या तासात मोटरसायकलवर येऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला जो विषय आहे तो आता ग्रामपंचायतीचा.
हा, मग ते आले की येतो मग चालेल.
गिरोली गाव आणि सोन्नेवाडी गाव एक होतं तुमच्यासारखंच आता एकत्रित. तिथं आम्ही भाऊनी पुढाकार स्वतःहून घेतला. सोन्नेवाडीवाल्यांना म्हटलं तुमचा वेगळा प्रस्ताव दाखल करा. जेवढा निधी यायचा सगळा गिरोलीलाच खर्च व्हायचा, सोन्नेवाडीला निधीच जात नव्हता. परंतु आम्ही प्रयत्न करून हा दोन्ही ग्रामपंचायत सेपरेट केल्या. त्या गिरोलीला जेवढा निधी येतोय तेवढा सोन्नेवाडीला जातोय. तिथं वेगळा तलाठी येतोय, ग्रामसेवक येतोय, तुमच्या आशा वर्कर, अंगणवाडी ह्या पण तेवढ्या 5-10 वेगवेगळ्या पद्धतीचं भरती तुमच्या गावामध्ये परत सेपरेट होती. आम्ही सोसायटी सुद्धा विविध कार्यकारीची गिरोलीची आणि सोन्नेवाडीची सेपरेट केली. आणि खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये जर विकास करायचा असेल तर हा महत्त्वाचा प्रश्न हनुमंतरावनी प्रस्ताव दाखल करायला सांगितलाय. उस्मानाबादपर्यंत आमचे संजू काका हनुमंतराव हे पाठपुरावा करतील. मुंबईचं काम आम्ही 100% मार्गी लावू हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मागच्या काळामध्ये सुद्धा आपण पाठपुरावा केला होता, परंतु नंतर आपण या ठिकाणी आपला पराभव झाल्यामुळे ते आपलं काम होऊ शकलं नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये ते काम आपण 100% करू हे मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त न बोलता महाविकास आघाडीचा उमेदवार आणि सरकार येणाऱ्या काळामध्ये आपण निवडून द्यावं एवढी विनंती करतो. आणि एवढा सकाळची वेळ असताना, पाऊस असताना, शेतातली कामं असताना आपण पूर्ण गाव या ठिकाणी आमचे शब्द ऐकून घेतले त्याबद्दल गावकऱ्याचा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.